आता Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचलेत. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, Uddhav Thackeray आता इथे पोहोचलेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतील असं वाटत होतं, मात्र आता Uddhav Thackeray इथे दाखल झाल्याचं कळतंय.
Uddhav Thackeray सहकुटुंब Shivtirth येथे Balasaheb Thackeray यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. Raj Thackeray देखील थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यांची देखील अकराची वेळ होती, त्यामुळे दोघे ठाकरे बंधू पुन्हा एकदा आज एकत्रित बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणार अशी शक्यता आहे ती वर्तवली जात होती. मात्र सध्याच्या घडीला तरी Uddhav Thackeray हे एकटेच आलेले आहेत. Raj Thackeray अद्याप या ठिकाणी पोहोचलेले नाहीत. Uddhav Thackeray यांच्यासोबत Aaditya Thackeray, Rashmi Thackeray हे सहकुटुंब सध्या Balasaheb Thackeray यांना अभिवादन करण्यासाठी स्मृतीस्थळावर दाखल झालेले आहेत. काही वेळातच Raj Thackeray देखील येतील. त्यामुळे आपण मागील काही दिवसांपासून सातत्याने पाहत आलो की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे आजचा हा Smriti Din खरं तर Balasaheb Thackeray यांचा तेरावा Smriti Din आहे. त्यामुळे पहिल्यांदा स्मृतीस्थळावर दोन बंधू एकत्र येणार अशा चर्चा होत्या आणि त्यामुळे लवकरच आता थोड्या वेळातच या ठिकाणी Raj Thackeray देखील पोहोचतील अशी माहिती मिळते.
गिरीश, Raj Thackeray इथे थोड्याच वेळात पोहोचतील असं तुम्ही म्हणताय.
मात्र हा
थोडक्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray इथे भेटू शकतील असं वाटतंय, तशी शक्यता आहे?
शक्यता तर तशी आहे, कारण सकाळपासून ज्या ठिकाणी जे पदाधिकारी होते त्यांच्या त्यांनाच ही माहिती देण्यात आली होती की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्रित या ठिकाणी येतील अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली होती आणि त्यानुसार तयारी देखील करण्यात आली होती. त्यामुळे दोन्हीकडूनही अकराची वेळ देण्यात आली होती. त्यामुळे आता Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचले, त्यामुळे हाकेच्या अंतरावर Raj Thackeray यांचं Shivtirth हे निवासस्थान आहे. त्यामुळे काही मिनिटातच ते देखील Shivtirth जे Balasaheb Thackeray यांचं स्मृतीस्थळ आहे त्या ठिकाणी पोहोचतील. त्यामुळे या ठिकाणी स्मृतीस्थळावर देखील आता त्यांची दोन भावांची पुन्हा एकदा एक भेट होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तशी शक्यता जास्तीची आहे. त्यामुळे काही वेळातच, कारण आता आपण बघितलं तर हालचाल या ठिकाणी मुवमेंट आहे त्या Shivtirth या ठिकाणी देखील होतानाची माहिती मिळते. ठाकरे यांची या ठिकाणी स्मृतीस्थळावर येण्याची होती, त्यानुसार आता सव्वा अकरा झालेले आहेत आणि त्यामुळे कधीही Raj Thackeray या ठिकाणी पोहोचू शकतील. त्यामुळे आता आधीपर्यंत आपण बघितलं होतं की सभा घेतलेल्या होत्या, काही कार्यक्रमांमध्ये एकत्र आलेल्या होत्या.
होय होय गिरीश, Uddhav Thackeray सहकुटुंब आले आहेत, Raj Thackeray ही सहकुटुंब येणार आहेत का, त्याबद्दलची काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे?
त्यानंतर आता स्मृतीचा Raj Thackeray देखील सहकुटुंब येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. सकाळी त्या पद्धतीची जे काही सूचना माहिती आहे ती देण्यात आली होती. त्यामुळे Raj Thackeray देखील सहकुटुंब स्मृतीस्थळावर बाळासाहेबांना अभिवादन अभिवादन करण्यासाठी येणार असल्याची माहिती ही मिळते आहे. मात्र जे होती ती टळून गेले, त्यामुळे कधीपर्यंत येतील हे पाहावं लागेल. ज्या ज्या पद्धतीची माहिती सुरुवातीला देण्यात आली की Raj Thackeray सहकुटुंब आणि Uddhav Thackeray सहकुटुंब शिवतीर्थावर येतील, त्यानुसार आता Uddhav Thackeray तरी त्या ठिकाणी सहकुटुंब पोहोचले, त्यामुळे Raj Thackeray देखील सहकुटुंब त्या ठिकाणी बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतील अशी सध्या तरी माहिती मिळते. मात्र आता सध्या आपण बघितलं तर Uddhav Thackeray, Rashmi Thackeray, Aaditya Thackeray बाळासाहेबांना अभिवादन करून निघताना आपल्याला दृश्य पाहायला मिळतात. त्यामुळे जे चर्चाही सकाळी सुरू होती की दोन बंधू एकत्रित स्मृतीस्थळावर अभिवादन करतील, ती कुठेशी आता धूसर होतानाची दृश्य सध्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे Raj Thackeray कधीपर्यंत येतील हे देखील पाहावं लागेल. सहकुटुंब येणार होते अशी माहिती मिळत होती, त्यानुसार आता ते सहकुटुंब या ठिकाणी पोहोचतील का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.